नमस्ते मित्रांनो, Sandip wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत है. तर मित्रांनो, आज हमारी बायको है ना, मस्तपैकी हम आए उधर से, कपड़े बिपड़े ऐसे डाल रही है ना, आतमध्ये कपाटात ठेव रही है. मतलब ये देखो, इधर मेरी बायको उभी है. हाँ.
Hello guys.
और पहला कपड़ा उसका उसने साड्याच काढले है ना भूमि?
हाय ना.
हाँ.
हाय ना.
और तू आज अ, क्या करने वाली? पूरा कपाट देखो, कपाट हमको इधर लगाने का है.
हाँ, अभी सगळं व्यवस्थित करने का है ना, अभी हमने शिफ्टिंग किया है रिसेंटली.
हाँ.
सो व्यवस्थित करके साड्या वगैरह, पहले मैं मेरे साड्या लाई है.
तू बोले तेरा साड्या लाई है क्या?
हम्म.
फिर ये साड़ा ये देखो, ये बहुत साड़िया है इसके पास, इसके पास इतना साड़िया है, इतना साड़िया है.
अरे तुम क्यों जलते हैं मेरे साड़ियों पे? हाँ.
तेरे साड़े पे क्यों जलू मैं?
तो तुम क्यों इतना साड़िया इतना साड़िया बार बार मेरे को बोलते हैं? ये मेरे लग्न की साड़ी मैं नीचे ठेवने वाली हूँ.
किसकी साड़ी है?
लग्न की.
हाँ, इससे लग्न करके पछतावा आ गया मेरे को, मालूम है क्या?
हाँ, ठीक है, पछतावा.
सच में बात कर रहा मैं, मालूम है क्या? अभी इतना साडे देखो, नुसतं कपडेच कपडे, नुसतं कपडे, इकडून तिकडून कपडेच कपडे. काय करणार ही पोरगी काय माहिती भाऊ.
शांत बसता का तुम्ही?
आ
अरे, मेरी साखरपुड़े की साड़ी नीचे गई.
साखरपुडे की साड़ी नीचे गई. ये देखो, शादी की साड़ी एक तेरी साड़ी की शादी की तेरी.
हे हे पहिली वाली ठेवली ती.
ये पहले वाली तेरे लग्न की शादी की साड़ी है क्या?
येस.
और बाकी ये दूसरी वाली कौन सी है?
ये मेरी अ, हरतालिके की. ये सब मैंने साड़ी कलेक्शन दिखाई है मेरे चैनल पे, बहुत पुराने का.
हरतालिका की साड़ी है. और दूसरी गोष्ट है ना, मतलब अ, आमचे ते कपाट में डावर है ना, डावर, उसमें ऐसा भूमि ने बहुत सारा पैसा लपा के छुपा के लप, लपा के रखे है ना भूमि, है ना?
यार, चिक ते घाण वाटू राहिले, काही बोलू राहिले.
हम्म?
हक्क बसा.
मरणाचा असा पसारा करून ठेवलाय बायकोनी, बायको लय पसारा.
पसारा नाही केलाय ऍक्च्युली. आता आहे ना, सगळं कसं आवरायला पाहिजे ना.
हम्म, सही बात है.
हम्म. हे आणि हे मम्मीचं कपाट आहे. हे म्हणजे मम्मीचं, म्हणजे हे जुनं कपाट होतं, मम्मीच्या काळातलं, मम्मीचं जुनं कपाट होतं.
This is my mom my mommy's कपाट.
मम्मी
मम्मीच्या काळातलं नाही, म्हणजे हे काय माहितीये का, मम्मीचं एकदम जुनं कपाट आहे. जवळपास आम्ही लहान होतो त्यावेळेसचं कपाट आहे ते.
हा.
जेव्हा आम्ही छोटे होते तर मम्मीने हे कपाट आणलं होतं. असंच आहे ना मम्मी?
हम्म.
आणि तुम्हाला तुम्हारा घर में है का ऐसा जुना पुराना कपाट है तुमच्या घरी?
मग है ना, हमारे पण घर में है लोखंड का. तुम्ही देखो, हमारे वो जुने वाले घर में गए थे.
कभी गए थे?
वो तब उधर वो जुने वाले घर में ही रहता.
हाँ, वो चाली में घर था.
हाँ, वो उस हम पहले चाली में रहते थे ना, तब का वो घर है.
वो गली गली में. हाँ. तुम कल्याण में चाली में किधर रहते थे?
चाली में वो जो नाम भी बताओ क्या अभी मैं?
अभी क्या तुम्हारा घर क्या बिकने के लिए है क्या? हाँ.
मैं जोशी बागे में रहती थी.
हाँ, ये जोशी बागे में रहती थी. और एक मेरे को बता, तेरे को मेरे को स- काय बोलायचंय मला?
और किधर यार मैं हिंदीत बोले.
तुला माझ्यासोबत लग्न करून काय वाटतंय?
अभिमान.
हाँ.
गर्व.
क्यों ऐसा लगता है तेरे को?
गर्व आहे मला मी संदीपची बायको असल्याचा.
हा, मला नाही गर्व, पण भूमी तुझ्या भूमिका माझी बायको असलेली.
ठीक आहे, नका असू द्या, नको असू द्या, मला काही फरक नाही पडत.
हा. चल जाऊ दे. इथे एका कपाळावर आहे ना भूमी, इकडे बघ.
हा.
इकडे इकडे.
नाही, मला माहिती आहे तुम्ही काय बोलणार.
इकडे ना, या कपाळावर आहे ना इथं, या कपाळावर माझं नाव टाकायचं.
ह्या कपाळावर आहे ना तुमचंच नाव आहे, फक्त आतमधून आहे, वरतून नाही टाकलेलं.
हम्म. नाही, इथं आता भूमीला आहे ना गोंद गोंदायचं नाही का? पण भूमी नक्कीच ना.
मम्मींनी आमच्या सांगितलेलं एकदा आम्हा दोघींना पण का जर तुम्हाला टॅटू काढायचे असतील, मम्मींना टॅटूचा राग येतो, तर काढायचे असतील ना तर इथं काढायचं <laughs> नवऱ्याचं नाव.
हां. आणि काय म्हणायचं, मम्मीला दाखवायचं पहिलं.
हा.
मम्मी डायरेक्ट म्हणते की इथं नाव काढ संदीप्या.
पहिले इथं काढा, पहिले म्हणतात मम्मी पहिले इथं काढा, मग तुम्हाला कुठं काढायचं तिथं काढा टॅटू, पण पहिले तुम्हाला जर काढायचं असेल तर इथं काढा, नाही तर काढायचं नाही.
हम्म. हम्म. म्हणजे सुरुवातच कपाळापासून करा.
हा, यांनी इथं काढलाय, दाजींनी एवढे टॅटू काढले.
मित्रांनो, मी मी एवढा काढला होता ना, तसं मला पण इथं आता एक मोठा टॅटो काढायचा आहे माझ्या पूर्ण हातावर.
तर कोणाच्या नावाचा?
हा, ते तू तुझ्या नावाचं नाही काढायचं आहे मला. समज उद्या तुम्हाला सोडून गेली मग, आहे का नाही?
ठीक आहे, मी जाणार नव्हते तुम्हाला सोडून, पण आता विचार करेन सोडून जायचं.
राग आला. हम्म. पण आता नक्कीच जाईन. विचार कसला विचार करशील? या असं आहे तुझं.
असंच आहे माझं.
तर मित्रांनो, सर्वांचं असं आवरलेलं आहे. मी पण आज लवकर उठलेलो आहे मला असं वाटतंय. पण भूमी, तुला काय वाटतंय? हां.
मला पण काही नाही, मी पण लवकर उठले आज.
भूमी, इंग्लिशमध्ये एखादी पोएम म्हणून दाखव ग.
अरे यार, पोयम आठव.
पोएम, सॉरी, पोएम म्हणजे कविता ना?
हा.
म्हणून दाखव बरं.
Johnny Johnny <laughs> yes papa, eating sugar no papa.
बोल बेटा. <laughs> हां. चल. तर मित्रांनो, आज मस्त आवरून घ्यायचे, कपाट बिपाट लावून घ्यायचे, इकडचं तिकडं करायचं, तिकडचं इकडं करायचं. डोकं फिरल्यानंतर बायकोचं डोकं फिरायचे, डोकं फोडायचे, दुसरं काहीच नाही. इंद्री इंद्री मांदुंद्री.
तुम्हाला दुसरं काय येतं?
हा भूमी, तू एक
काय येतं? माझं डोकं खाणं आणि माझं डोकं फोडणं सोडून काय येतं तुम्हाला?
ओय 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 चिल्लिम तोंडे.
ऐका ना, मला आज तुमचा किस्सा सांगायचा आहे. मम्मींनी ना ह्यांना ना काय आणायला सांगितलेलं माहितीये? बटर नसावं बटर हे सांगितले नव्हते मम्मींनी. अमूल बटर मस्का असतो ना, तो वाला बटर आणायला सांगितला होता, आणि यांनी ना खायचे बटर घेऊन आले.
हम्म.
मी म्हणलं होतं सगळ्यांना.
या हस रे पागल, हस. <laughs> काय झालं मित्रांनो, मला मम्मीने बटर आणायला लावले होते ना, है ना, पण मी कोणते बटर घेऊन आलो?
हा बटर आणायला लावले होते. अमूल बटर, सॉरी अमूल बटर
हा. म्हणजे मला मम्मीने अमूल बटर आणायला लावले होते, तर मी साधे बटर घेऊन आलेलो आहे, ते फक्त खायचे बटर. अमूल बटर असतं ते चोळायला, पावाला चोळायला.
चोळायला. मला वाटलं तोंडाला चोळायला.
हा. ही साडी कुठे भेटली तुला?
ही मला माझ्या मावशीने दिली.
अरे वा वा वा, मला वाटलं मी घेऊन दिली काय ना.
ग बसा, तू नाही घेऊन दिलेली, मावशीने दिली.
मोकार पसारा झालाय, मोकार इतका पसारा झालाय ना विचारूच नका. आणि बायको इकडे अजून पसारा करते, नुसतं पसाराच पसारा. काय खेळ करून ठेवलाय बाबा नुसता.
पसारा नाही, हे बघा, हे माझी साड्या, हे पण माझ्या साड्या.
हा, आणि दुसरी गोष्ट पहिले ना, माझं आवरायचं ना, माझं आवरायचं ना, सगळं आवरून ठेवायचं ना. बायकोनी काय केलं माहिती का, हिच्या साड्या पहिले काढल्या, म्हणजे माझ्या कपड्याला व्हॅल्यू नाही काहीच.
एक मिनिट, पहिली गोष्ट म्हणजे ह्या ज्या साड्या आहेत ना त्या सहज घड्या होत्या, घड्याच बॅगेत भरलेल्या, मी टपकनी लावून झाल्या.
हा,
काय
म्हणजे माझे कपडे खराब आहे तुला असं बोलायचं आहे?
तुमचे कपडे मीच भरले, चांगले भरले तुमचे कपडे पण.
हां
उलट मला thank you म्हणा पहिले, thank you म्हणा कशाला ते सांगते.
चल, thank you.
तुमचे कपडे बसत नव्हते त्या बॅगेत, मी दाबून भरले.
बघा ही बॅग आहे आमच्याकडे, अशा दोन बॅगी आहे.
म्हणजे ही ता हे ही बॅग आहे ना, जुनी बॅग आहे, खूप जुनी बॅग आहे.
हम्म.
हम्म.
आणि ही ही आता नवीन घेतलेली, ही गिफ्ट आली मला, आहे ना मम्मी?
हम्म, हम्म. ही ॲक्च्युली ना
अजून काय काय
ही बॅग आपण मुंबईला घेतलेली.
हम्म, ही बॅग आम्ही मुंबईला घेतली होती तीनशे रुपयाला ना.
माझ्या पप्पांनी ठेवली तीनशे रुपये.
पप्पा बॅग विकते कधीपासून <laughs> चालू केली विकायला?
हा, पप्पा नाही विकत बॅग माझी, पण तीनशे रुपयाला कोणी ठेवली बॅग एवढी?
मग आणि पूर्ण पसारा आवरून घे ग बाई लवकर लवकर.
लवकर बिवकर म्हणू नका मला, मी आवरून राहिले ना.
हा, पण एवढा टाइम लावायचा का तुम्ही सांगा मित्रांनो?
एवढं म्हणजे तुम्ही आवरून बघा ना,
एक पटापट पटापट साड्यांच्या घड्या घालून लावून देणे, हा इतका उशीर कुठं लावायचा असतो का?
असं नसतं ते.
काय डोकं खराब करून ठेवलं या पोरीने माहिती आहे का?
बोलणाऱ्यांना सोपं असतं, आवरणाऱ्यांना माहिती.
हा अजून
हा वा, माझ्या साड्या
कोणत्या साड्या बघा, एकशे वडकर एक साडी आहे बरं का भूमीला.
बसा कमीच आहे.
ही साडी, ही साडी आहे ना, ही साडी ही बघा, डिझाईनच बघा किती भारी आहे.
शांत बसा, जा तुम्ही, माझ्या साड्या आहेत, हात नका लावू, खराब होते.
हा खराब, मग आता मी साडीला हात लावलं खराब होतो आहे ना.
हो, तुमच्या हातांना घाम येतो ना.
हा बघा मित्रांनो, माझ्या हाताला काहीच नाही तरी म्हणते घाम येतो करून. हा हे बघ, हे बघ आला घाम. हा घेऊ घेऊ का? देऊच ठेवून.
पिल्लू माझं तुमचं लय प्रेम आहे.
हा असू दे, पिल्लू नको म्हणू का मला, मी तुला पहिले पण सांगितलं ना. ते आवरून घे टपकन, आणि हे आवरून घे टपकन.
मित्रांनो पिल्लू नको म्हणतात आणि आताच्या आता इंस्टाग्रामला जाऊन स्टोरी बघा, यांनी पिल्लूच टाकली आहे माझी.
नाही नाही, इंस्टाग्रामला स्टोरी भूमीने टाकली बरं का माझ्या मोबाईलवर.
मी नाही टाकली बरं का, तुम्हीच टाकलेली.
हां आवरून घे पटकन, बाहेर यायचं तुला.
खोटं नको सांगू.
कुठे जायचंय?
हा, फिरायला जाऊ.
कोण कोण? सगळेजण?
हा.
चला, कधी जायचंय?
जाऊ.
साडी घालू?
हा, आवरून ठेव.
कोणती घालू?
हा.
ही घालू का?
तू आवरून ठेव.
ही फुलावाली घालू का?
तू आवरून ठेव, मी चाललो.
ही वाली फुलावाली घालते.
मी चाललो, गाडी घेऊन येतो, बघतो.
चालेल.
हा.
लवकर ये.
आवरून ठेव तू, आवरून.
किती वाजता जायचंय?
हा.
किती वाजता जायचंय?
आताच निघू, आवरून ठेव पहिले.
हा, लगेच.
हा हा.
ताईंना सांगा, ताईंना आवरायला.
हा, सांगतो.